भलेही निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या नसतील, पण येत्या तीन महिन्यात देशात नवं सरकार स्थापन होईल असं मानलं जातंय. पण आता या धामधुमीत शेतकऱ्यांनी त्यांचं आंदोलन पुन्हा एकदा तीव्र केलंय. निवडणुकीपूर्वी सुरू झालेल्या या हालचालींमुळे भाजपसमोर कडवं आव्हान उभं राहणार का अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. पण यावेळी होणाऱ्या शेतकरी आंदोलनात दोन हजार वीसच्या आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या शेतकरी संघटनांचा समावेश नसल्याचंही समोर येतंय. यात राकेश टिकैत यांची भारतीय किसान युनियन आणि अखिल भारतीय किसान सभा या संघटना आहेत. भारतीय किसान युनियन बी के यूने म्हटलंय की यावेळी होणाऱ्या आंदोलनात त्यांचा सहभाग नसेल, पण ते या आंदोलनाला विरोधही करणार नाहीत. राकेश टिकैत म्हणाले की निवडणुका कधी होणार, कोणत्या पक्षाला पाठिंबा द्यायचा, कोणत्या पक्षाला विरोध करायचा याच्याशी त्यांच्या संघटनेचा काहीही संबंध नाही. आमची संघटना फक्त शेतकऱ्यांसाठी बोलते, त्यांचा निवडणुकीशी काहीही संबंध नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या मागणीसाठी लढतोय. आधी आम्ही तीन शेतकरी विरोधी कायद्यांना विरोध केला आणि सरकारला ते मागे घेण्यास भाग पाडलं. आता आमचा लढा इतर प्रलंबित मागण्यांसाठी आहे. मित्रांनो, यावेळी सुमारे पन्नास संघटना आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. यात संयुक्त किसान मोर्चा, शहीद भगतसिंग यांची बी के यू, एकता सिद्धूपूर यांची बी के यू, किसान मजदूर मोर्चा, भारतीय किसान नौजवान युनियन आणि इतर संघटनांचा समावेश आहे. तर मित्रांनो, आंदोलनस्थळी एका न्यूज चॅनलने घेतलेल्या मुलाखतीवेळी संयुक्त किसान मोर्चाचे नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांनी म्हटले की मोदी का ग्राफ काफी ऊपर चला गया है, उसे नीचे लाना है. यानंतर त्यांनी दिलेली ही बाईट वेगाने व्हायरल झाल्यानंतर मात्र पत्रकारांनी त्यांना याविषयी विचारले असता त्यांनी त्यांच्या या बोलण्याविषयी घुमजाव केला. याविषयी सविस्तर जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, यावेळी जे आंदोलन होतंय त्यात फक्त पंजाबच्या शेतकरी संघटनांचाच सहभाग आहे आणि त्यातही सर्व संघटना सामील झालेल्या नाहीत. मात्र या आंदोलनाचा भाजपवर परिणाम होणार का? तर यात सामील असलेल्या संघटना निश्चितपणे केंद्र सरकारवर निशाणा साधतायत, पण त्याचा काही विशेष परिणाम झालेला दिसत नाही. त्याचवेळी केंद्रीय कृषीमंत्री अर्जुन मुंडा यांनी असं म्हटलंय की काँग्रेस सध्याच्या आंदोलनाला खतपाणी घालत असून वातावरण बिघडवत आहे. त्यांनी सांगितलं की दोन हजार चौदा पूर्वी काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पात केवळ सत्तावीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली होती. ती सध्याच्या सरकारने पाच पटीने वाढवून एक लाख चोवीस हजार कोटी रुपये केली आहे. मित्रांनो, यावेळी होत असलेले आंदोलन हे राजकीय हेतूने प्रेरित असून लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यांची संघटना देखील या आंदोलनाचा भाग नाहीये. पण ते म्हणतात की तेरा महिन्यांपूर्वी केंद्र सरकारने आणि विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कृषीविषयक तीन कायदे मागे घेण्याची घोषणा केली होती.
त्यावेळी केंद्राने शेतकऱ्यांना किमान आधारभूत किमतीबाबत कायदा करण्याचे आश्वासन दिले होते. शिवाय आंदोलनादरम्यान ज्या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल झाले होते तेही मागे घेण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. एम एस स्वामीनाथन आयोगाच्या अहवालाची अंमलबजावणी करण्याच्या आश्वासनासोबतच सरकारने शेतकरी आंदोलनात मारल्या गेलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना भरपाई देण्याचं मान्य केलं होतं. मात्र अजूनही त्यांनी याबाबत काहीच पाऊल उचललेलं दिसत नाही. विजू कृष्णन म्हणतात, सरकारने दिलेलं आश्वासन कधी पूर्ण होणार? आम्ही गेल्या तेरा महिन्यांपासून याची वाट पाहतोय. मात्र परिस्थिती जैसे थेच आहे. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून शेतकरी पुन्हा संघर्ष करत आहेत. यासाठी कोणत्याही निवडणुकीची गरज नाही, कारण शेतकऱ्यांचे प्रश्न राजकारणापेक्षा वेगळे आहेत. शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकार आणि भाजपवर दबाव आणण्याचा निश्चितपणे प्रयत्न केलाय. परंतु त्याचा काहीही परिणाम होणार नाही, कारण यावेळी भाजप चांगल्या फॉर्ममध्ये आहे. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आहे. दोन वर्षापूर्वीही दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांचं जोरदार आंदोलन झालं होतं आणि त्याचवेळी उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुका येऊ घातल्या होत्या. राकेश टिकैत यांच्या भारतीय किसान युनियननेही या आंदोलनात प्रमुख भूमिका बजावली. त्यावेळीही असं बोललं जात होतं की या आंदोलनाचा फटका भाजपला उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत सहन करावा लागेल. केवळ पश्चिम उत्तर प्रदेशच नव्हे तर लखीमपूर खेरीमध्येही शेतकऱ्यांना गाडीखाली चिरडल्याची घटना घडली होती. मात्र तरीही भाजपला राज्यात चांगलं यश मिळालं. पण उत्तर प्रदेश निवडणुकीपूर्वी केंद्रातील मोदी सरकारला शेतकरी उत्पादने व्यापार व वाणिज्य प्रोत्साहन सुविधा कायदा दोन हजार वीस, शेतकरी सशक्तीकरण आणि संरक्षण किंमत आश्वासन आणि कृषी सेवा करार कायदा दोन हजार वीस, अत्यावश्यक वस्तू कायदा दोन हजार वीस रद्द करावा लागला. त्याआधी सरकार आणि शेतकरी यांच्यात संवादाचा अभाव नक्कीच होता. मात्र यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी कृषी मंत्री अर्जुन मुंडा, वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींशी चर्चा केली आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.